नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 434 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 416 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7580 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7325 रुपये आणि सर्वात दर भेटले 7062 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3300 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 1007 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7575 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 452 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. नंतरची बाजार समिती आहे जामनेर जात आहे हायब्रिड, आवक आलेली 130 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 7700 रुपये, कमाल दर भेटले 7799 रुपये आणि सर्वात दर भेटले 7749 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 560 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7760 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 973 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 416 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7580 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 6450 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 805 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7520 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 153 क्विंटलची, किमान दर भेटले 8100 रुपये, कमाल दर भेटले 8100 रुपये आणि सर्वात दर भेटले 8100 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.